मित्रांनो, आज आपण बनवणार आहे खुसखुशीत कोथिंबीर वडी. त्यासाठी आपण दोन पेंड्या कोथिंबीर अशा चिरून घेतलेले मस्तपैकी आणि धुवून घेतलेले. त्यासाठी आपल्याला लागणारे मिरची पावडर, तीळ, हळद, मीठ, लसूण आणि मिरचीचा ठेचा, जिरी आणि तांदळाचं पीठ आणि सगळ्यात महत्त्वाचं बेसन पीठ. बघा, हे असं एवढी क्वांटिटीने घेतलेलं आहे आम्ही. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, ही कोथिंबीर आहे, ही अगोदरच व्यवस्थित चिरून घेतली आणि धुवून घेतली. ही कोथिंबीर साधारण दोन पेंड्या आहेत, ॲव्हरेज दोन पेंड्या ज्या येतात बाजारात तेवढ्या घेतल्या होत्या. काय दहा रुपयाला एक पिंडी असते. सध्या कोथिंबीरीचं रेट कमी, त्यामुळं आम्ही पोथी कोथिंबीर वड्याचा बेत आखला आहे. आता ह्याच्यात टाकूया इन्ग्रेडियंट्स. ही पेस्ट आहे, हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट टाकून घेतली, त्यांनी जरा तिखटपणा येतो, मस्त लागते. त्याच्यानंतर आम्ही टाकलं आहे मीठ, ती चवीनुसार तुम्ही टाकू शकता. आत्ता टाकून घ्यायचं आहे आणि नंतर पेस्ट तयार झाली ना त्याची, म्हणजे व्यवस्थित मिक्स झाल्यावर चव टेस्ट करून बघायचं आहे, मग त्यात मीठ टाकायचं आहे. नंतर जिरे घ्यायची, जिरे अंदाजे एक चमचा घ्यायचे. तर चमचा बघा पिवळा चमचा आहे, त्याच्यानुसार मोजून घेतलं आहे आम्ही. तुम्ही अंदाज घेऊ शकता बाबा किती टाकायचे. त्याच्यानंतर मित्रांनो, आता हे जे आहे तांदळाचं पीठ आहे, याने काय होतं, हे खुसखुशीत एकदम मस्त होत्यात वड्या, त्यामुळे हे पण टाकायचं. हे पण साधारण दोन चमचे घेतले, काही जास्त नाही घेतलं. तांदळाचं पीठ आणि वड्या खुसखुशीत होत्यात आणि मस्त लागतात, अशा लुचपुच्या नाही होत. त्याच्यानंतर बारका ती जे आहे हळद, ही छोटा चमचा घेतले बघा, म्हणजे आता ती मोठा जे चमचा आहे त्याच्या अर्धा जरी घेतलं तरी चालतं किंवा मग हा छोटा चमचा घेतला तरी चालतं. मग त्याच्यानंतर मित्रांनो हे आहे तीळ, हे आपण आता थोडं टाकून घ्यायचं आहे, कारण नंतर ना ज्यावेळेस आपण ते वड्यासाठी आपण शिजवायसाठी टाकणार त्यावेळेस आपण तीळ टाकायचं, म्हणजे दिसतं ते वरच्यावर. आता हे मिरची टाकून घेतली, मिरची पावडर. तर हे सगळं टाकल्यानंतर एक मिक्स करून घ्यायचं एकदम एकजीव. हे मिक्स करताना सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे बेसन पीठ. बेसन पीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. बघा कसं एक जीव करून घ्यायचं ते सगळं, जे टाकलेलं इन्ग्रेडियंट आहे आपण हे सगळं एक जीव करून घ्यायचं, म्हणजे एक नंबर चव लागते. मित्रांनो, आम्ही एक अंदाज घेतलेला की एवढं बाउल टाकायचं, त्यामुळे थोडं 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 मिक्स करून एक अंदाज घ्यायचा आहे बाबा. त्याच्यातलं थोडं शिल्लक राहिलं तरी चालतंय, पण तेवढ्यात मीठ मिटवायचं आहे, ते तेवढंच टाकायचं आहे. जास्त जर टाकलं तरी चव नाही येत मग वड्यांना.
अशा प्रकारे मिक्स केल्यानंतर आपली दुसरी शिजवायची तयारी म्हणून आहे ना, एक बगुलं ठेवलं आहे आणि त्यात पाणी तापवायला ठेवलं आहे. आणि ह्याची जी वाफ होणार आहे त्यावेळेस आपल्याला वड्या शिजवायच्या. तो का अशा प्रकारे पीठ तयार झालं आहे आपलं. आणि टेस्ट करून बघायचे आपण बाबा कसं मीठ, मेन मीठ आहे, मीठ व्यवस्थित असलं ना मग सगळी टेस्ट व्यवस्थित होते. तर एक ताटली घ्यायची, त्याला तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यावर कसं ते वड्या सुटताना व्यवस्थित सुटत्या. नंतर हो का तुम्हाला मी मगाशी म्हणलेलं ना, हे आहे आपलं पांढरं तीळ, हे टाकून घ्यायचं खाली. म्हणजे कसं हे वरनं टाकले ना पेस्ट, खालनं दिसायला बी चांगलं दिसतं ते. मित्रांनो, तुमच्यापैकी बरेच जण ते गोल करून त्याच्या कट करून नंतर वड्या करत असतात, पण ही जी पद्धत आहे ह्याच्यामुळं काय होतं, जरी पातळ झालं पीठ तरी व्यवस्थित शिजून निघतं, एका जागेवर व्यवस्थित बसतं. तर ह्याच्यासाठी आम्ही असं केलं आहे. मित्रांनो बघा, जे वड्या का गोल वड्या करतात बघा कोथिंबीरीच्या काही काही, त्याच्यामध्ये ते घट्टच पीठ लागतं. तर हे पातळ जरी असलं तरी ह्या पद्धतीने व्यवस्थित शिजून निघतं. मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे, कोमलने व्हिडिओला आवाज दिला पाहिजे का नाही, कमेंट करून सांगा. तिलाच म्हटलं दे तर ती म्हटली नको, तुम्हीच द्या. मित्रांनो, अशा प्रकारे टाकून घ्यायचे वरनं पण तीळ, म्हणजे दिसायला बी चांगलं दिसतं आणि खायला बी चांगलं लागतं. बघा बघा यश पण आला, यश म्हणतो मी टाकतो. अशा दोन जे प्लेट आहेत ते आमच्या तयार झाल्या. नंतर पाणी तापलं आहे आपलं, त्याच्यावर ही प्लेट ठेवायची आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं. आणि मित्रांनो मेन म्हणजे वीस मिनटं शिजून द्यायचं. वीस मिनटात एक नंबर शिजतंय. तर वीस मिनटात एक नंबर वाफेवर शिजतंय. तर वीस मिनटं झालेले आहेत, वीस मिनटांनी काढून बघूया कसं होते. वा, बघू शकता मित्रांनो, तुम्ही बघूनच समजू शकता शिजले का नाही. तर कलर कसा झाला आहे बघा. आता शिजले का नाही कसं चेक करायचं ती पण सांगते. मित्रांनो, अशी सुरी घालून चेक करायचं कुठं चिटाकतंय का. सुरीला जर चिटाकलं
चिकटच चिकटतंय का कुठं?
तर म्हणायचं शिजलं नाही. ह्याला चिटाकलं नव्हतं म्हणजे शिजलंय. तर शिजलंय आमचं. आता त्याला कट करूया. कट करायचं तुम्ही कसं पण कापणीसारखं कट करू शकता किंवा चौकोनी पण कट करू शकता. आम्ही स्क्वेअर शेपमध्ये म्हणजे चौकोनी कट केलेलं आहे. तुम्ही तुमच्या ह्याने कसं पण कट करू शकता. चौकोनी जरा मला वाटलं चौकोनी कट करा म्हणून मी म्हटलं खरं बाबा चौकोनी. वा, बघू शकता कसे लेअर आलेले आहेत, एकदम मस्त दिसतंय. वा, आता तळल्यानंतर तर एक नंबर लागतं. वा, दिसायलाच बघू शकता किती मस्त झाले वडी. तर तेल लावले तापायला आणि सोडून द्यायच्या वड्या, काना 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 सोडून द्यायच्या.
तळायच्या किती वेळ तळायचे का? कसला कलर येईपर्यंत?
ब्राऊन.
वड्याला ब्राऊन कलर येऊस्तोपर्यंत तळून घ्यायच्या. हो का, ब्राऊन कलर आलेला आहे, आता काढून घेतलं. <laughs> बघू शकता कसं दिसतंय, दिसताना मस्त दिसतंय असं
असं असं करायचं असं.
चौकोनी शेप आला एकदम मस्तपैकी. हो, कशा झाल्यात. तीळ पण दिसतंय आपण लावलेलं आहे ना.
हम्म.
आता हिने बनवल्यात, कोमलने बनवलेल्या वड्या, कोमलच्या वड्या.
मित्रांनो, वडी एक नंबर झाली, लुकला पण एक नंबर झाली. तर टेस्टला बघूया कशी झाली. हे चौकोनी बघ कसा एक नंबर दिसतोय शेप. वाव, खरंच मस्त झालं. मित्रांनो, वड्या बघू शकता किती मस्त आहे. तुम्ही सॉसभर पण खाऊ शकता. मित्रांनो, सॉसभर खाऊन बघूया.
आता मी काहीतरी ह्याला जुगाड बनवते, जुगाड याच्या पद्धतीत जुगाड.
हम्म, चांगलं लागते सॉस बरोबर. मित्रांनो, नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.